नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागात आपण पाहणार आहोत की सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि अनामिकाला तिच्या बाबांचा फोन येतो. बाबा म्हणतात, अनामिका, जावईबाबू कुठे आहे? जरा त्यांच्याकडे फोन देतेस का? मला बोलायचं आहे त्यांच्याशी. तेव्हा सोहमसोबत असतानाही अनामिका त्यांना सांगते की नाही बाबा, सोहम माझ्यासोबत नाही आहे, तो बाहेर गेला आहे, मी सांगेल त्याला, तो करेल नंतर तुम्हाला कॉल, असं उगाचच अनामिका तिच्या बाबांना सांगते. तेव्हा हॉलमध्ये सगळेच असतात, सगळेच तिच्याकडं वेगळ्या नजरेने बघतात. रजनीही विचार करत असते की अनामिका असं का बोलली असेल बरं. इकडे सोहम फोनवरती कोणाशी तरी बोलत असतो. तो म्हणत असतो की पूजाला आपण किडनॅप केलं आहे, पण ती जर सापडली तर तुम्हाला माहिती आहे ना काय सांगायचे ते. आता कला आणि अद्वैत दोघेही राहुलच्या रूममध्ये येत असतात. ते दरवाजा उघडतात आणि ते राहुलचं बोलणं आता या दोघांनीही ऐकलेलं असतं. आता अद्वैत समोर राहुलचा खरा चेहरा येईल का हे पाहणं पुढच्या भागात खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.